प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. प्रत्येकाला कहाणी माहिती आहे की भगवान श्रीकृष्णांनी सोळा हजार एकशे आठ बायका केल्या. सोळा हजार एकशे आठ राण्या या भगवान श्रीकृष्णाच्या होत्या. पण का होत्या? आठ तर त्यांच्या मूळच्याच होत्या, पण सोळा हजार शंभर मुलींशी लग्न का करावं लागलं याचा आम्ही कधी विचारच केला नाही आहे. बोटावर मोजण्या इतक्या लोकांना ते माहिती असेल, पण त्या सोळा हजार शंभर मुलींचं अपहरण एका राक्षसानं केलं आणि त्या राक्षसाच्या कब्जातून, ताब्यातून खरं तर त्या राक्षसाला हरवून त्याच्याशी लढाई खेळून भगवान श्रीकृष्णांनी त्या मुलींना सोडवलं. कहाणी प्रत्येकाला माहीत आहे, जवळजवळ सर्वांनाच माहीत आहे. परंतु त्याच्या पुढे जे घडलं त्याच्यात आध्यात्मिक जागृती आहे. त्याच्या पुढं असं घडलं की त्या मुलींचा स्वीकार ना आई वडील करत होते, ना त्यांच्याशी कोण लग्न करायला तयार होतं. मग त्यामुळे असं झालं असतं की अर्ध्या मुलींनी आत्महत्या केल्या असत्या आणि काही मुली वेगळ्या वळणाला लागल्या असत्या, दुसऱ्या मार्गाला लागल्या असत्या. म्हणून भगवान श्रीकृष्णांनी त्यांच्यावर लागलेलं अल त्यांच्यावर लागलेलं जे लांछन आहे, कलंक आहे, तो धुवून काढण्यासाठी म्हणून भगवान श्रीकृष्णांनी त्यांना प्रार्थना केली की कोणी लग्न करत नसेल तर तुम्ही वेगळा पाऊल न उचलता तुम्हाला अरदास आहे, प्रार्थना आहे की मी तयार आहे तुमच्याबरोबर लग्न करायला. आणि लग्न केलं आणि त्यांच्यावर लागलेलं लांछन आणि कलंक भगवान श्रीकृष्णांनी धुवून काढला. फक्त त्यांच्या खरं तर हितासाठी भगवान श्रीकृष्णांनी त्यांच्याबरोबर विवाह केला. पण के विवाह करत असताना एक गोष्ट अशी झाली की त्यातून जगाला बोधही दिला की सोळा हजार मुली विचार करत होत्या, सोळा हजार शंभर मुली, की आपण आता हार घालायचा, पण भगवान श्रीकृष्ण एकटे आहेत, असा कसा हार घालायचा? तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हटले की तुम्ही डोळे उघडे ठेवा आणि समोर प्रत्येकाने भगवंताला हार घालायचा आहे एवढंच डोक्यात ठेवा आणि समोर पहा. तर सोळा हजार शंभरच्या शंभर मुलींच्या समोर भगवान श्रीकृष्ण दिसत होते. तेव्हा त्या नतमस्तक झाल्या आणि म्हटले की भगवंत हे कसं शक्य आहे, तुम्ही एकटे आहात पण आम्हाला सोळा हजार शंभर मुलींना कसे काय तुम्ही समोर दिसताय? तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, अरे बाबानो, हरी तेरे हरी तेरे, हरी विना न दिसे री तेरे, हरी तेरे हरी तेरे.
जेथे जातो तेथे तो माझ्या संगती चालविशी हाती धरून या. अहो हरी नाही अशी जागा शिल्लक नाही. म्हणून हरी या शब्दाचा अर्थच असा आहे की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेला माझ्या समोर जिकडे आपण गोल गोल फिरू तिकडे माझ्या समोर ह म्हणजे हजर असणारा आणि री म्हणजे कुठेही रिता नसणारा. म्हणून एक शाहीर म्हणतो, वो खुदा हरगिज नहीं हो सकता जो यहाँ तो है मगर वहाँ नहीं है. अहो तो प्रत्येक ठिकाणी आहे. याची जाणीव आम्हाला असली तर खरी आपली भक्ती आहे. काल परवा ए बी पी माझाला न्यूज आली आणि अतिशय दुःख न्यूज ऐकल्यानंतर झालं की महाराष्ट्र ही संतांची भूमी नव्हे नव्हे तर त्यातल्या त्यात पंढरपूरच्या आमच्या विठू माऊलीच्या रस्त्यावरची गोष्ट आहे, त्या वारीच्या रोडवरची गोष्ट आहे. कालच ए बी पी माझाला न्यूज ऐकली आणि खरं तर याच्यापेक्षा मोठी कोणती शोकांतिका असू शकत नाही आहे. त्या दिंडीच्या जवळ एक माऊली तुळस घेऊन गेली आणि चोपदारांनी जोरात धक्का त्या माऊलीला पाठीमागून मारला की तुला सांगितलं ना येऊ नको. आणि ते तेवर तो राग पाहिल्यानंतर खरं तर त्या चोपदाराला नाही, त्याला कोणी चोपदार केलाय त्याला पहिला चोप दिला पाहिजे. अहो विचार करा, ज्ञानेश्वर माऊलींनी जगाला ओरडून सांगितलं, साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. कुठे गेली ती शिकवण त्या चोपदारांना? माझा प्रश्न आहे. तुम्ही सरळ धक्का मारता. माऊली एका ठिकाणी सांगतायत की जे जे भेटे भूत ते ते मानी जे भगवंत, हा भक्ती योग निश्चिंत जाण माझा. की प्रत्येक वारकऱ्यामध्ये भगवंत वसलेला आहे. तुमचे डोळे का त्यावेळी धक्का मारताना उघडले नाहीत की कदाचित पांडुरंगाने माझ्या रागाची परीक्षा घेण्यासाठी मुक्ताईलाच तुळस घेऊन पाठवलं असेल? का त्या चोपदाराचे डोळे उघडले नाहीत, सरळ धक्का दिला? आमच्या वारी रक्तामध्ये असावी. अहो तुमचं प्रेझेंटेशन, तुम्ही चोपदारची कपडे घातली, तुम्ही फेटा बांधला की चोपदार नाही आहे. चोपदारामध्ये तेवढीच सहनशीलता, प्रेम, नम्रता, दया, करुणा, विशालता सुद्धा असली पाहिजे. खरं तर चोपदारांनी खूप नम्रतेला अवलंबलं पाहिजे. नम्रतेनं जग जिंकता येतं. म्हणून मी कीर्तनामध्ये नेहमी सांगतो, ज्याने जीभ जिंकली त्यानं जग जिंकलं. म्हणून या माझे हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, मी म्हणत नाहीये वारीतले सगळेच खराब आहेत. एक सुंदर उदाहरण पण तुम्हाला देईल. मी म्हणेन की त्या खऱ्या वारकरी आहेत. अहो, इथून तिथून एवढ्या किलोमीटरच्या प्रवासावरती रांगोळी टाकणाऱ्या आमच्या त्या राजश्री ताई, त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की भगवंताच्या दारातली रांगोळी महत्वाची की रस्त्याने तुम्ही काढताय ती रांगोळी महत्वाची? त्यांनी इतकं आध्यात्मिक जागृतीचं आणि सुंदर उत्तर दिलं की राजश्री ताई म्हणाल्या, मला वाटतं रस्त्यानं काढलेली रांगोळी महत्वाची आहे, कारण रस्त्यावरची काढलेली रांगोळी माझा पांडुरंग परमात्मा, माझी माऊली खरं तर तुडवते. त्यामुळं खरं तर ती रांगोळी फार महत्वाची आहे, कारण देवाच्या दारातली रांगोळी कोण तुडवत नाही, पण रस्त्यावरची रांगोळी माझा माऊली पांडुरंग खरं तर वारकऱ्यांच्या घटात बसून तुडवत असतो. हे मार्मिक उत्तर खरं तर त्या राजश्री ताईंनी, राजश्री ताईंना मंदिरात जायला मिळालं की नाही मिळालं याच्या वादात मी पडत नाहीये, पण मला एवढं माहीत आहे की त्यांच्या वाक्यात एवढी भक्ती भरलेली आहे की पांडुरंगच त्यांच्या दर्शनाला बाहेर त्या रांगोळीच्या रूपानं आला आणि त्या रांगोळी घालत असताना जगाला त्या राजश्री ताईंनी खरं तर मी म्हणेन की एक संदेश दिला की या रांगोळीसारखं तुमचं जीवन सुंदर करा. ज्ञान यदि कर्म में ढल जाए तो जीवन का श्रृंगार बने. त्या रांगोळीनं शोभा तर वारीची वाढवलीच, पण त्या रांगोळीनं एक अजून एक संदेश दिला. राजश्री ताईंचं मी आभार मानेन की त्यांनी एवढी सुंदर रांगोळी काढली. त्या रांगोळीनं सगळ्या वारकऱ्यांना संदेश दिला की युग सुंदर, सदिया सुंदर, हर पल सुंदर, गर मानव जीवन हो सुंदर. म्हणून जाता जाता त्या धक्का मारणाऱ्या चोपदारांना मी सांगेन की तुम्ही ज्या माऊलीला धक्का दिला, कदाचित ती माऊली मुक्ताईचं तुळस घेतलेलं रूप सुद्धा असू शकते. म्हणून या माझ्या भाविक सज्जनानो, या माझ्या हरीच्या लाडक्यानो, अहो जगात अशी जागा शिल्लक नाहीये जिथे देव नाहीये. म्हणून संत शिरोमणी नामदेव महाराजांना खेचर स्वामींनी सांगितलं की नामा, माझा पाय अशा ठिकाणी ठेव जिथे नाही तुझा देव.
आणि नामदेव महाराजांनी तो पाय आजूबाजूला फिरवला आणि खरं सांगायचं झालं तर देव नाही अशी जागाच जगात शिल्लक नाही. हे ज्याला कळलं त्याला भक्ती कळली, हे ज्याला उमगलं त्याला भक्ती कळली. म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, वारीमध्ये आम्ही साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे हे शिकण्यासाठी जातो. खरं तर वारीची शिकवण ही आहे की जे जे भेटे भूत ते ते मानी जे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा, हे कळलं पाहिजे. म्हणून आज संत निरंकारी मिशन हे प्रत्येकामध्ये भगवंताचं रूप पाहतं. म्हणून आज वारीमध्ये संत निरंकारी मिशनतर्फे मोफत दवाखान्याचं आयोजन केलं आहे. वारकऱ्यांना विनंती आहे, तुम्हीही तिथे जा आणि त्या ठिकाणी खरं तर सत्संगाची पर्वणीसुद्धा आहे, तिथे जाऊन खरं तो ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाची खून नामदेव महाराजांनी जशी खेचर स्वामींकडून जाणून घेतली तशी तुम्हीही खरं तर जाणून घ्या आणि तुमचं जीवन सुंदर बनवा, यहलोक आणि परलोक सुहेला बनवा. बाबांनो, सात संगतजी प्रेमाने बोला, धन निरंकारजी, एवं राम कृष्ण हरी.